नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्ही पायलट आहात का, एअर होस्टेस आहात का, किंवा कॅबिन क्रूमध्ये काम करताय का, किंवा तुम्ही अकाउंट क्षेत्रामध्ये काम करताय का, तर तुमच्यासाठी दुबई हे फारच महत्त्वाचं ठिकाण आहे. त्याला कारणही तसंच आहे. मी बबनराव पाटील, वास्तू कन्सल्टंट आणि इंडॉलॉजिस्ट. मंडळी, शेख मोहम्मद यांनी घेतलेला एक महत्वाकांक्षी निर्णयापैकी एक निर्णय म्हणजे त्यांनी विमान कंपनीची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. एमिरेट्स एअरलाईन हे तिचं नाव. तिची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये तिची त्या कंपनीची स्थापना झाली. त्यावेळी जगभरातील विमान कंपन्यांसमोर असंख्य अडचणी होत्या. एकेच एका वेळी हा का व्यवसाय अगदी डबघाईला आला होता आणि अशा काळामध्ये विमान कंपनीची स्थापना करण्याचा निर्णय म्हणजे निव्वळ वेडेपणाचा होता असं जग म्हणत होतं. पण अल्पावधीत या कंपनीने आपलं वेगळेपण सिद्ध केलं. कंपनीने कंपनी नफ्यात आली. दोन हजार सात साली या कंपनीचा नफा एक अब्ज डॉलरवर गेला. सध्या या कंपनीची सातशे पेक्षा अत्याधुनिक विमान जगभरामध्ये आपल्याला घिरट्या घालताना दिसतात आणि पुढच्या काही वर्षात जगातील सर्वात मोठी विमान कंपनी म्हणून नावलौकिक कमवण्याचा तिचा प्रयत्न आहे किंवा तिने कमवलेला आहे. यातील विशेष बाब म्हणजे या कंपनीतील अनेक वैमानिक, कॅबिन क्रू किंवा अन्य कामगार भारतीय असून व्यवस्थापनातील भारतीयांचा मोठा फार मोठा वाटा आहे. कंपनीच्या उत्पन्नातील लक्षणीय भाग म्हणजे भारताबरोबर असलेल्या त्यांच्या फेऱ्या, सतत त्या भारतामध्ये ये जा त्यांच्या फेऱ्या, त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फायदा त्या एमिरेट्स कंपनीला झाला आहे. तर मंडळी, जर तुम्हाला काही छान नोकरी करायची असेल तर एमिरेट्स कंपनी तुमच्यासाठी उपलब्ध आहे आणि त्या नोकरीबरोबर जर तुम्हाला जर घर घ्यायचं असेल किंवा घरामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. तर तुम्हाला तुमच्या अगदी स्वप्नातल्या घरामध्ये उंच उडवण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तूर्त आज इथे थांबतो. धन्यवाद.